नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण भारत देशाचा विचार करायचा आहे. या देशामध्ये खरंच देशहितासाठी काम चालू आहे का? काय करत आहे केंद्रातलं सरकार? एकमेकावर कुरघोड्या करणे, एकमेकांना टोमणे देणे याच्याशिवाय संसदेमध्ये काय दिसतंय आपल्याला? आपण एक भारताचे नागरिक आहोत. विकास कामाचे मुद्दे कोणते घेतले जातात आणि नेमकं देशहितासाठी काय केलं जातंय याकडे भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. खरंच आपलं लक्ष आहे का? आणि जर लक्ष असतं तर भारतातल्या एकशे चाळीस कोटी या जनतेमधले आज मिथिला आता सध्या राशन दुकानातून एक्क्याऐंशी कोटी लोक राशनच्या धान्यावर जगत आहेत. नरेंद्र मोदी भारत देशामध्ये मी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती केली असं सांगतात. ही प्रगती आहे का? एक्क्याऐंशी कोटी लोक राशनच्या अन्नधान्यावर जर जगत असतील तर या देशामध्ये एक्क्याऐंशी कोटी लोक आज बी जीवन जगण्यासाठी हताश आहेत. रोजगार नाही, जगण्यासाठी साधन नाही, नोकरी नाही. आपण खरंच आपण विचार करतोत का भारतातला नागरिक म्हणून? ही जबाबदारी नाही का प्रत्येक नागरिकांची?
नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या वेळेस म्हणजे दोन हजार चौदाला सरकार येण्याच्या अगोदर आम्ही दोन कोटी लोकांना वर्षाला रोजगार मिळवून देऊ असं सांगितलं होतं. आता दहा वर्ष झाले, मोदी भारताचे पंतप्रधान आहेत. हा देश अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांभाळण्याचा शब्द त्यांनीच दिला. या देशामध्ये मी बेरोजगारी वाढू देणार नाही असाही शब्द दिला होता. खरंच या देशामध्ये दारिद्र्यात जीवन जगणारे लोक नाहीत काय? खरंच नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक वर्षाला दोन कोटी युवकांना रोजगार दिला आहे का? आणि जर दिला असता तर या फक्त महाराष्ट्रामध्ये या अडीच वर्षामध्ये पाच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अवघ्या अडीच वर्षामध्ये हे महायुतीचे सरकार अडीच वर्षामध्ये जर पाच हजार शेतकरी आपल्या जीवनाला मुकले असतील तर ती शेतकरी तुमचे आमचे भाऊ, तुमचे आमचे वडील, तुमचे आमचे मुलं, असं का वाटत नाही? विचार करायला लावणारा प्रश्न आहे. कुणाच्या पैशावर कोण राजकारण करत आहेत? आपले मत दीड हजार दोन हजार रुपयामध्ये विकत घेतले या लोकांनी आणि त्याच मतावर आमदार झाले आणि गुवाहाटीला जाऊन पाच पाच पन्नास पन्नास कोटी रुपये घेतले असं पूर्ण महाराष्ट्रात बोललं गेलं. विरोधकांनी टीका केल्या. खरं काय आणि खोटं काय हे या विधानसभेमध्ये आपण पाहिलं. मुसळधार पाऊस ज्या पद्धतीनं पडतो त्या पद्धतीमध्ये पैसे पेरले गेले या निवडणुकीमध्ये. एवढे पैसे लोकांपर्यंत पोहोचले.
असे अनधिकृत पैसे देता येत नाहीत म्हणून लाडक्या बहिणीचं निमित्त केलं अधिकृत खात्यावर पैसे, मग ते करोडोपती घरातल्या महिला असो, मध्यमवर्गीय महिला असो किंवा दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या महिला असो, सरसकट लोकांना पैसे वाटले. शेहेचाळीस हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षाला लागणार आहेत म्हणे. खरंच ही योजना चालू राहील का असा प्रश्न पडलाय. आत्ताच या चार पाच दिवसामध्ये व्हिडिओ पडाय चालू झाले, निवडणुका झाल्याबरोबर लाडक्या बहिणीच्या योजना बंद होण्याच्या मार्गावर. कशा, कुणाला मिळणार पैसे आणि कुणाला मिळणार नाहीत पैसे? ज्याच्या घराच्या दारात चार चाकी गाडी, ज्याचं अडीच लाख रुपयाच्या पुढं उत्पन्न, ज्याच्या घरामध्ये टी व्ही फ्रीज आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता त्यांनी क्युरी काढाय चालू झाली, चुका. आणि सांगितलं तुम्ही चुकीचे फॉर्म भरून जर पैसे तुम्ही घेतले असतील तर ते पैसे सुद्धा वसूल करण्याच्या मार्गावर सरकार आहे. मग ते कसे वसूल करणार? तर तुमच्या खात्यातून सुद्धा कमी होणार आहेत पैसे. कदाचित तुमच्यावर लबाड बोललात म्हणून कारवाई सुद्धा ही सरकार करणार आहे. म्हणजे या राज्यातल्या, या देशातल्या गोरगरीब लोकांवर खरंच हे सरकार प्रेम करताय का? आणि जर करीत असेल तर मग त्याच वेळेस दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या लाडक्या बहिणीलाही पैसे देण्यात येणार आहेत असे का म्हटले नाहीत? सरसकट का दिले? तर सरसकट करोडोपती महिलेला पण, मध्यमवर्गीय महिलेला पण आणि सर्वसामान्य दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या महिलेला सुद्धा का पैसे दिले? तर मतावर डोळा ठेवून हे मत पैसे दिले, निवडणुकीच्या अगोदर हे पैसे दिले आणि त्याचा फायदा आम्हाला झाला असं आता महाराष्ट्रात नाही देशात बोललं जात आहे. आणि म्हणून आम्ही निवडणुका लढवल्या, त्या निवडणुका आम्ही जिंकल्या. खरंच जर निवडणुका जिंकल्या असतील तर झालेल्या मताचा आकडा आणि मोजलेल्या मताचा आकडा बरोबर निघाला पाहिजे. आता मशीनमध्ये मोजलेल्या मताचा आकडा शहात्तर लाख मतदान अधिकच मोजलं गेलंय असे व्हिडिओ बाहेर पडलेत. विरोधक या विषयावर देशव्यापी आंदोलन छेडणार आहेत असं मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी आवाहन केलं, घोषणा केली. भारत जोडो ज्या पद्धतीने आंदोलन छेडलं त्याच पद्धतीने भारत देशामध्ये ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये ही मशीन बंद झाली पाहिजेत म्हणून देशव्यापी जन आंदोलन छेडल्याशिवाय आता न्याय मिळणार नाही असं आता महायुतीच्या विरोधात असणारे सर्वच पक्ष एकजूट होण्याच्या मार्गावर आहेत. आणि हे एकजूट झाल्याशिवाय, मशीन बंद झाल्याशिवाय महायुतीच्या विरोधात असणाऱ्या छोट्या मोठ्या पक्षांना इथून पन्नास वर्ष न्यायच मिळणार नाही. तुम्हाला आंदोलनच छेडावं लागेल, कारण न्यायालयात तुम्ही धनुष्यबाणाच्या विरोधात जाऊन पाहिले, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या घड्याळाच्या बाबतीत जाऊन पाहिले, तुम्हाला घडी चिन्ह बी परत मिळालं नाही आणि धनुष्यबाणही परत मिळालं नाही. आणि पाडलेले सरकार तुम्हाला या शिंदेनी, अजित पवारने आणि देवेंद्र फडणवीसने स्थापन केलेलं सरकार पाडताही आलं नाही, तुमचे गेलेले आमदार परत घेताही आले नाहीत. म्हणजे न्यायालय कुणाच्या इशाऱ्यावर चालत असेल हा विचार आता भारतातला प्रत्येक मतदार करत आहे. निवडणूक आयोग हे सुद्धा स्वतंत्र संस्थान असताना केंद्राच्या इशाऱ्यावर चालतंय. हे चित्र, हे वास्तव चित्र आज भारतातल्या जनतेला जाणवत आहे. आणि ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस दाद मागितली तर सर्वोच्च न्यायालय सुद्धा म्हणाले की तुम्ही निवडून आल्यानंतर म्हणता ई व्ही एम मशीन चांगली, आणि निवडणूक हरल्यावर म्हणता ई व्ही एम मशीन वाईट, बंद करा. म्हणून ही मागणी तुमची आम्ही फेटाळून लावतो, म्हणून सर्वोच्च न्यायालयाने ही मागणी सुद्धा फेटाळून लावलेली आहे. म्हणजे या देशाच्या पंतप्रधानाच्या ताकदीवर, इशाऱ्यावर मला तर वाटतंय बाबा न्यायालय सुद्धा तुम्हाला न्याय देणार नाही, कारण सगळंच भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार, न्यायालयावर सुद्धा लोकांचा विश्वास राहिला नाही. संजय राऊत यांनी डी वाय चंद्रचूड यांच्यावर आरोप केला. ते म्हणाले, या निवडणुकीचा मुख्य गुन्हेगार डी वाय चंद्रचूड आहे, कारण त्यांनी जर वेळेवर या शिवसेनेच्या बाणाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारच्या घड्याळाचा निकाल जर वेळेवर दिला असता तर ही निवडणूक महायुतीच्या आघाडीने जिंकलीच नसती. महायुती आघाडी यांची, भाजपाची, एकनाथ शिंदेची आणि अजित पवारांची महायुती. तर डी वाय चंद्रचूड याच्यात गुन्हेगार आहेत असं संजय राऊत म्हणतात. आणि म्हणून आम्ही ही रस्त्यावरची लढाई लढणार, जन आंदोलन छेडणार, अजून थोडा अभ्यास करणार, या भाजपाच्या विरोधात असणारे सर्व पक्ष आम्ही एकवटणार आणि देशव्यापी जन आंदोलन ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये ही बंद झाली पाहिजे म्हणून छेडणार. हे सर्व वास्तववादी चित्रण जर आपल्याला आपल्याला पाहायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो किंवा पुढे येणाऱ्या लोकसभा असो, पाच वर्षानं, साडेचार वर्षानं, या सर्व निवडणुका या पुढच्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, तरच भाजपाच्या विरोधातल्या पक्षांना सत्तेत येता येईल, अन्यथा इथून पुढे पन्नास वर्षे सत्तेत तुम्हाला येताच येणार नाही, हे आता निश्चित झालेलं आहे. कशामुळे महाराष्ट्रामध्ये या विधानसभेच्या निवडणुका भाजपवाल्यांनी जिंकल्या, एकनाथ शिंदेनी जिंकल्या, अजित पवारांनी जिंकल्या? खरंच यांची सीट येणार होती का एवढे? पंचवीस लाख नोकरीतले पद महाराष्ट्रातले अजून भरलेले नाहीत, म्हणून लोकांनी निवडून दिलं का? अडीच वर्षामध्ये नोकर भरती नाही, देशामध्ये नोकर भरती नाही, तरुण पोना पोरांना रोजगार नाही, एक्क्याऐंशी कोटी लोक राशनवर जगतात, जे दारिद्र्य आहे. आणि हे सगळं प्रकार या देशामध्ये होत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये फोडा झोडा आणि राज्य करा म्हणून सरकार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पाडलं, त्यांचे चाळीस आमदार घेऊन पळून गेले. शरदचंद्रजी पवार यांचे चाळीस आमदार घेऊन अजित पवार पळून गेले. ह्या सगळ्या गोष्टी पळवापळवीच्या असताना, विकासाचं काहीच काम नसताना यांना लोकांनी निवडून का दिलं? खरंच निवडून दिलंय का? का रडीचा डाव करून हे निवडून आलेले आहेत? मग कुठे कुठे घोटाळा झालाय, काय काय घोटाळा झालाय, कशात घोटाळा झालाय, या सर्व गोष्टीचा आता महायुतीच्या विरोधातले सर्वच पक्ष अभ्यास करत आहेत. अजून मुख्यमंत्र्यांशी झाला नाही, कोण मुख्यमंत्री होणार याचे याच्यासाठी सर्वच लोक या पदाकडे लक्ष देतात. आता लोक म्हणाले कोणीही मुख्यमंत्री होऊ, आमचा त्या मुख्यमंत्र्यावरही विश्वास नाही. आणि ही रडीचा डाव खेळून आलेले हे उमेदवार आमदार यांच्यावरही विश्वास नाही.
हे लोक खरंच आता या राज्यातली दारिद्र्य, या राज्यातलं दारिद्र्य, बेरोजगारी, युवकांच्या हाताला काम, गोरगरिबाला न्याय, महिलांना सुरक्षा, गोरगरिबांना सुरक्षा, या सगळ्या गोष्टीकडे लोकांचं लक्ष आहे. हे करतील का? कारण त्यांनी फक्त बोलण्यामध्ये पटाईत आहेत. लबाडांचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही असं परंपरेपासून बोललं जात आहे. आणि म्हणून लाडकी बहीण टिकेल का? गोरगरिबाला न्याय मिळेल का? महाराष्ट्रातली जनता सुखी राहील का? जातीवाद नष्ट होईल का? धर्मवादावर बोलणं बंद होईल का? जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून गोरगरिबांना मारलं जात आहे ते बंद होईल का? सर्वसामान्य माणसाला सुखानं जगवण्यासाठी हे सरकार पाच वर्षे काम करेल का? याच्यावर आता गोरगरीब जनतेचा विश्वास नाही. नरेंद्र मोदी तर फक्त बोलण्यामध्ये पटायत आहेत, काय करतील हे माहीत नाही. आता केंद्रातलंही सरकार आणि राज्यातलंही सरकार गोरगरीब जनतेच्या विरोधातलं सरकार आहे. मला गोरगरिबाला न्याय मिळेल का हा प्रश्न पडलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये लोकाला कशा पद्धतीने मिळेल हे सांगता येत नाही. तर या महाराष्ट्राचं सरकार आता रडीचा डाव खेळून हे बनलेलं आहे, बनणार आहे. फक्त या सरकारकडून यापुढे तरी सत्य नियतीने लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी कार्य व्हावं, कारण या निवडणुकीमध्ये लोकशाहीची हत्या झालेली आहे. रडीचा डाव खेळून हे सरकार स्थापन होत आहे. कुणालाही वाटत नाही की या सरकारला एवढ्या जागा मिळतात असं कुणालाच वाटलं नव्हतं, पण ते अचानक एवढ्या जागा मिळाल्या. अटीतटीची लढत, चुरशीची लढत, भाजपामध्ये काँग्रेसमध्ये थोड्याफार फरका जागेचा फरक पडला असता, पण एकाच बाजूने एकशे बत्तीस जागा येणे हे कदापि शक्य नव्हतं असं आता जनतेमध्ये बोललं जात आहे. कुणाला विश्वास बसत नाही. तर बघूया आता महायुतीच्या विरोधात असणारे पक्ष कसे एकवटतील ते आणि ई व्ही एम हे मशीन बंद करण्याच्या विरोधामध्ये जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जे आव्हान केलं, त्यांच्या या आव्हानाला किती पक्ष दाद देतील, किती पक्ष एकत्र येतील आणि देशातलं हे जन आंदोलन किती मोठ्या प्रमाणामध्ये करतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.